शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीला ठेच पोहोचवण्याचं काम भाजपा करत आहे. पन्नास टक्क्यांची मर्यादा केंद्र सरकारने हटवली पाहिजे. मर्यादा हटवल्याशिवाय काही शक्य नाही. याने अनेक समाजामध्ये उद्रेक होईल. बाबासाहेबांनी दिलेली आरक्षण व्यवस्था संपवायची भाजपाचे प्लॅनिंग आहे. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. कोणत्या आधारावर आरक्षण देणार हे सरकारने स्पष्ट केलं पाहिजे. जातीय तणाव निर्माण करून महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न भाजपाने दोन हजार चौदा पासून केलेला आहे. आरक्षण देण्याच्या प्रलोभनावर भाजपा सत्तेत आली, पण भाजपने जनतेची दिशाभूल केली.
महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव निर्माण करून महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न हा दोन हजार चौदा पासूनच भाजपने केलेला आहे. निवडणुकीच्या पुढं जात असताना आमचं सरकार आलं तर मराठ्यांना, धनगरांना, विविध जातीच्या लोकांना सांगितले की आम्ही आरक्षण देऊ आणि त्या प्रलोभनाच्या आधारावर ते सत्तेत आले, केंद्रात आले, राज्यात आले, एकदा नाही तर दोनदा आले.
राम थोड़ा नीचे ले, राम नीचे ले, नीचे आ, नीचे.
आणि त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की विविध आरक्षणाच्या साठी प्रतिष्ठित असलेल्या जाती मध्ये उद्रेक होणं हे स्वाभाविक आहे. मराठा आरक्षणासाठी हे जरांगे पाटलांचं हे पहिलं आंदोलन नाही, कारण जरांगे त्यांच्या पहिलेही सुद्धा अनेकदा आंदोलन झाले. मराठा वादळ हे मुंबईच्या सीमेवरही पोहोचलं, मुंबईतही पोहोचलं आणि त्यावेळेस भाजपनी त्यांची दिशाभूल केली, त्यांना फसवलं आणि म्हणून हा उद्रेक भाजपच्या विरोधातला आहे. काँग्रेसची भूमिका याच्यातली स्पष्ट आहे. काँग्रेसने याच्यामध्ये सांगितलं आहे की तुम्हाला नसेल देता येत तर काँग्रेस हे आरक्षण देणार. आमचे नेते राहुल गांधीजींनी याच्यातली भूमिका स्पष्ट केली, संविधानिक पद्धतीने केली की जातीनिहाय जनगणना करून आरक्षणाच्या प्रतिष्ठेमध्ये असलेल्या सगळ्या जातींना आम्ही आरक्षण देऊ आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणून सामाजिक न्यायाची एक व्यवस्था या देशामध्ये जनगणनेच्या आधारावर आम्ही निर्माण करू, ही भूमिका आमचे नेते राहुल गांधीजींनी मांडलेली आहे. उलट आपण पाहिलं की